मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा परिसरात कोऱ्हाळा गावात पूर्णा नदी पात्रामध्ये जेसीबीच्या साह्याने दिनदहाडे अवैधरित्या रेती उपसा मोठ्या प्रमाणात होत आहे. याकडे तहसीलदारांनी आता लक्ष देण्याची गरज आहे. रेती माफियांची आता चांगलीच मजल वाढली आहे. पूर्णा नदी पात्रात दिवसाढवळ्या जेसीबीच्या साह्याने पूर्णा नदी पात्रातून दिवसभरात चाळीस ते पन्नास ट्रॅक्टर यांच्या माध्यमातून हजारो बराच उत्साह होत आहे. याकडे प्रशासन लक्ष देऊन देईल का, असा प्रश्न गावकऱ्यांना पडत आहे. हा रेती उपसा ट्रॅक्टर मार्फत हजारो ब्रास ही रेती एका ठिकाणी नेऊन तिचा साठा केला जातोय. या साठ्याकडे तहसीलदार साहेबांचं लक्ष नाहीये का, किंवा वाळू माफिया व अधिकारी यांचे काही संगनमत आहे का, असंच काही चित्र निर्माण झालेलं. पूर्णा नदी पात्रामध्ये जेसीबीने मोठे मोठे खड्डे केले आहेत. या खड्ड्यामध्ये गुरेढोरे किंवा व्यक्ती यांचा जीव जाऊ शकतो, परंतु रेती माफिया यांना त्याचा काही घेणं देणं नाहीये. त्याचप्रमाणे कोऱ्हाळा गावा गावकऱ्यांसाठी व शेतकऱ्यांसाठी कोऱ्हाळा ते नदी पात्रापर्यंत एक रस्ता तयार केला होता. त्या रस्त्यावरून मृतदेह देखील नेत असतात. आता या रस्त्याची अवस्था वाळू माफियांनी या रस्त्याचे तीन तेरा वाजवलेले आहेत. या रस्त्यावरून आता पायी चालणे अवघड झाले आहे. वाळू माफिया यांची एवढी मजल कशी वाढली की नदी पात्रात चक्क जेसीबीनेच वाळू उपसा होत आहे. मुक्ताईनगर तालुक्याचे तहसीलदार हे हे कारवाई करतील का, याकडे सर्वांचंच लक्ष लागले आहे. मागील काही दिवसांपूर्वी तलाठी यांनी दोन ट्रॅक्टर पकडले होते, परंतु वाळू माफिया व तलाठी यांनी मांडोली करून ट्रॅक्टर सोडून दिले. त्यापेक्षा कोणतं दुर्दैव असू शकते का, आज प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. विनायक झालटे यांचा रिपोर्ट, news marathi, मुक्ताईनगर.